अंबानी सुद्धा त्यांना करोडो म्हणजे एशियामध्ये एवढं रिचेस्ट पर्सन आहे ते, त्यांना सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर काय प्रॉब्लेम आहे की त्यांचा आत्ता जे मुलगा त्यांचं अनंत राधिका त्यांचं जे लग्न झालेलं आहे त्या त्या मुलाला सुद्धा असं जे रोग आहे ना की करोडोची संपत्ती देऊन सुद्धा त्याला ट्रीटमेंट होऊ शकत नाही. ह्याला म्हणतात स्वामींचा आशीर्वाद. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. मी स्वामी सेवेकरी. तुम्हाला स्वामीबद्दल जाणून घ्यायचं असेल आणि त्यांचे तोडगे उपाय, त्यांच्या सेवाबद्दल जाणून घेणे असेल तर नक्कीच ह्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वांच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. कोणी जर गुरुचं नाही ध्यान केलं तरी त्यांना लोक बोलतात आणि कोणी खूप जास्त देव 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 केलं तर त्यांना सुद्धा लोक बोलतात की नाही काय घरातले कामं वगैरे सोडून किंवा मुलं बालांना सोडून फक्त देव देव करत राहते. म्हणजे तुम्ही देव देवाचं पूजा सुद्धा केलं ना तरी जास्त केलं तरी पण तुम्हाला म्हणजे असं लोक कशीही घरातले म्हणा किंवा बाहेरचे म्हणा टोमणे देतील, बोलतील, पण ते सगळं आपल्याला विचारात नाही घ्यायचंय. आपल्याला फक्त स्वामी सेवा करायची आहे. कारण जे स्वा तुमच्या आयुष्यामध्ये जर असं होत असेल ना तर तुम्ही स्वामी सेवेकरी आहेत. कारण हजारो वर्षापासूनच तुम्ही आधीपासूनचे जे मोठे मोठे गुरु होऊन गेलेले आहेत, जे शिष्य होऊन गेलेले आहेत, जे मोठे भक्त होऊन गेलेले आहेत, त्या सगळ्या भक्तांना अशा प्रकारचे प्रॉब्लेम आलेले आहेत. त्यांना लोकांनी तिरस्कार केलेला आहे, त्यांची निंदा केलेली आहे, त्यांना मुद्दामून त्यांना खूप जास्त त्रास दिलेला आहे. त्यानंतरच ते सर्वश्रेष्ठ भक्त, सर्वश्रेष्ठ शिष्य म्हणून त्यांचा रूपांतर झालेलं आहे, म्हणजे ते गाजलेले आहे. तर तुमच्या आयुष्यामध्येही जर असंच प्रॉब्लेम असेल की तुम्हाला लोक हे करतायत, टॉन्ट करताय तुम्हाला की ह्या काय देव देव करतं, सारखे काय पूजा पूजा करते, हे पारायण झाले की ते पारायण, ते पारायण झाले की हे पारायण, ह्या सेवेला त्या सेवेला, तर तुमच्या आयुष्यामध्ये होत असेल ना तर नक्कीच तुम्हाला देवाने काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं काहीतरी मोठं लिहिलेलं आहे. तर आपण आज जाणून घेऊया की काय आपण सेवा जे करताय ते गुरुचरित्र जे सर्वात मोठी सेवा मानलेली गेली आहे गुरुपौर्णिमासाठी. गुरुपौर्णिमासाठी आपण भरपूर ज्याच्या त्याच्या यथाशक्तीने तुम्ही जॉबवरती आहे, तुम्हाला वेळ भेटत नाही आहे, काही काही अडचण आहे, तर तुम्ही गुरुचरित्र नाही जर करू शकत असाल तर इतर जी सेवा आहे ते तुम्ही करू शकता. ह्याच्या आधी एक व्हिडिओ बनवलेली आहे चॅनलवरती, ते तुम्ही नक्की बघा. जसं गायत्री गायत्री जाप आहे, गायत्री मंत्राचा जे जाप आहे ते, किंवा स्वामी चरित्र जे आहे ते, गुरुचरित्र मोठा झाला, स्वामी चरित्र तुम्ही करू शकता, रोज एक पारायण करू शकता. असं ह्या पद्धतीने आम्ही व्हिडिओ शेअर केलेली आहे, एकदा नक्की बघा. तर गुरुचरित्राची मांडणी, गुरुचरित्र जेव्हा तुम्ही घरात करताना तुम्हाला खरं सांगते, जर तुमच्या तुमच्या आयुष्यामध्ये बघा व्यक्ती आहे म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असणारच आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर काहीही प्रॉब्लेम असला ना तर तुम्ही एकदा प्लीज गुरुचरित्र करा. जर आतापर्यंत नाही केलेलं आहे ना तर गुरुचरित्र करून बघा. कारण आणि तोही म्हणतात ना स्वामीचा जोपर्यंत आशीर्वाद येणार नाही तोपर्यंत तुम्ही ते गुरुचरित्र सुद्धा करणार नाही. काही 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 ना काही काही अडचण येत राहते. तुमच्याकडून जर त्यांना करून घ्यायचं असेल तर ते कसंही करून घेतील तुमच्याकडून. तरी तुम्ही प्रयत्न करा की मी गुरुचरित्र करू, कारण गुरुचरित्राचा असं एवढा अनुभव आहे ना सेवेकरांना, खूप खूप अनन्य साधारण, म्हणजे तोडच नाही त्याला, एवढं अनुभव खूप मोठा आहे आहे. कारण त्याच्यामध्ये जी जेवढी पॉवर आहे, जी शक्ती आहे ना, निर्गुण निराकार जे दत्तात्रेयांचं चरित्र आहे त्याच्यामध्ये दत्तात्रय जे गुरु आहेत आपले, म्हणजे स्वामींचे ते गुरु किंवा स्वामींचं ते अवतारच आहेत असं, तर त्यांचं जे चरित्र आहे त्याचं वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे, म्हणजे गुरुचा चरित्र त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे, म्हणून त्याला गुरुचरित्र असं म्हणलेलं आहे. तर त्यामध्ये दत्तात्रय महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या काळामध्ये काय काय चमत्कार केलेले आहेत, लोकांना कसं त्यांनी प्रचिती दिली आहे, लोकांचं कसं त्यांना त्यांनी कल्याण केलेलं आहे, ते सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये त्या चरित्रामध्ये लिहिलेलं आहे, त्यामुळे त्याला गुरुचरित्र असं म्हणलेलं आहे. तर ज्यावेळी आपण वाचतो किंवा ज्यावेळी आपण जेव्हा तुम्ही स्थापना सुद्धा करतो ना, म्हणजे ज्या दिवशी पहिला दिवस आहे तुम्ही मांडणी वगैरे करत आहे, त्या दिवसापासून जे दत्तात्रय भगवान आहे ते तुमच्या सोबतच राहतात, माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही अनुभवलं नसतं, पण एकदा तुम्ही ज्या दिवशी ज्यावेळी तुम्ही तुमच्या घरात गुरुचरित्र पारायण करणार ना त्यावेळी तुम्ही अनुभव घ्या ह्या गोष्टीचा, कारण त्यांचं चरित्राचं वर्णन होतं आणि हे साक्षात्कार आहेच आधीपासूनच की ज्यावेळी गुरुचरित्र आपण पाठ करतो, गुरुचरित्र पारायण करतो, त्यावेळेला नक्की स्वामींना, दत्त महाराजांना तिकडे यावाच लागतो. तुम्ही ते एकत्र करा किंवा एकटे सुद्धा तुम्ही घरी केलं तर पण त्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला ते येऊन भेटून जातात. जुने सेवेकरी असतात तर तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव येणार नक्कीच, कारण आपण जुने सेवेकरी म्हणजे कसं छोटे छोटे गोष्टींना ते बारीक सारीक लक्ष देतात, असं का झालं, असं झालं, तसं झालं, असं. एखादा नवीन सेवेकरी आहे आणि ते पहिल्यांदा करताय, दुसऱ्यांदा करताय, तेवढं तेवढं लक्ष देऊन नाही करतात, मग त्यांना नाही एवढं होणार आहे. पण एखादा सेवेकरी असेल ना व्यवस्थित, म्हणजे जुना सेवेकरी, त्यांना नक्कीच आठवण येतं, म्हणजे कुठं ना कुठं त्या स्वप्नात तुम्हाला येऊन दृष्टांत देतात, कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या घरात लेकरं मुलं म्हणून येतील, काही ना काही तुमच्यासोबत नक्कीच घडणार आहे त्या काळामध्ये, त्या सात दिवसामध्ये. तर असे गुरुचरित्राची लीला आहे, म्हणजे साक्षात ज्यावेळी तुम्ही गुरुचरित्र पारायण करता, साक्षात दत्त महाराज तुमच्यासमोर तुमच्या सोबत बसलेले असतात, ते तिकडे चक्रा मारत असतात. असं केंद्रामधला एक अनुभव आहे. आता जेव्हा स्वामी पुण्यतिथीच्या वेळेला जेव्हा गुरुचरित्र झाला होता केंद्रामध्ये, मी म्हणजे मी पण गेले होते तिकडे, तर त्यावेळी एका महिलांना स्वामी महाराज म्हणजे अक्षरशः असे वावरताना केंद्रामध्ये त्या उंब औदुंबराच्या झाडापाशी असे चक्कर मारताना त्यांना दिसले होते. त्यावेळेला गुरुचरित्र पारायण चालू होतं केंद्रामध्ये. हा साक्षात त्यांचा अनुभव त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी नाही, त्या दिवशी संध्याकाळी येऊन त्यांनी लगेच सांगितलं मार्गदर्शनामध्ये की आम्हाला मला असं स्वामी महाराज दिसले होते अक्षरशः पूर्ण. आणि त्यावेळेला कोणी नव्हतं ॲक्च्युली, कसं दोन तीन वाजताचा वेळ होता आणि त्यावेळेला खूप जास्त कमी जण असतात, जे सेवेकरी वगैरे असतात, पहार प्रहार सेवा वगैरे असतात, तर त्यावेळी तेवढेच होते, नसतं दुसरं कोणी जास्त नसतात.
तर त्यावेळेला ती महिला घाईघाईमध्ये आली आणि ते निघत होते आणि त्यावेळेला स्वामींनी महाराजांनी अक्षरशः असं वावरताना त्यांनी दिसलं ते ते बघून तिला अंगावर काटा येऊन गेलं, त्या बाईला पटकन पळून गेली ती घरी. म्हणजे असं चमत्कार आहे ना खरंच होतात होतात ऍक्च्युली. तर तुम्ही अजून अनुभवलेलं नाही ह्या गोष्टी तर एकदा गुरुचरित्र पारायण करा तुमच्या घरी, मग तुम्हाला नक्की त्या गोष्टीचा अनुभव येणार आहे. तर गुरुचरित्र पारायण कसं करायचं ह्याची काय पारायणची खूप जास्त मांडणी अशी नाहीये. म्हणजे जसं आपल्याला महाराज आहे, तुमच्याकडे महाराजांची फोटो असेल तर तुम्ही फोटो ठेवा, जर त्यांची मूर्ती असेल मूर्ती ठेवा, काही ना काहीतरी असेल तुम्ही स्वामी सेवेकरी आहे तर मग ते मांडायचं आपल्याला चौरंगावरती. त्यांच्या उजव्या बाजूला जसं आपण आपण गणपती स्थापना जशी करतो गणपतीच्या पूजेवेळी तसं एक आपल्याला कळस मांडायचा आहे, तांदूळनी स्वास्तिक वगैरे काढून त्याच्यावरती कळस मांडायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षता एक रुपयाचे नाणे सुपारी असं टाकायचे त्याच्यामध्ये टाकायचे, नागवेलीचे पानं त्याच्या चौकडे लावायचं आहे आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. हे कळश आपण मांडलेला आहे सात दिवसाचा. आणि त्यानंतर तो जो पाणी आहे ते तुम्ही अमृत म्हणून पिऊन घ्या. जेव्हा सात दिवसाचं पूर्ण पारायण झालं तर ते पाणी तुम्ही अमृत म्हणून सगळ्यांनी घरामध्ये प्रसाद म्हणून, कारण तो नारळ जे त्याच्यामध्ये जे पाणी आहे तो साक्षीदार आहे. तुम्ही तुम्हाला गुरुचरित्रामध्ये असं नाही खूप मोठं काहीतरी हे करायचंय, गुरुचरित्र आपल्याला पारायण करायचंय त्यावेळी आपल्याला उपवास नाही पकडायचा आहे. गुरुचरित्राची मांडणी तुम्ही बघितली एकदम सा, साधी सोपी आहे. आपल्या धूप दीप अगरबत्ती जे तुम्ही लावायचे, तुपाचा दीप लावू शकता, तेलाचा दीप लावू शकता, तुमची जेवढी यथाशक्ती आहे तेवढं तुम्ही तेल लावू शकता म्हणजे लावू शकता. त्याच्यानंतर स्वामी महाराजांची फोटो, त्यांना वस्त्रमाळ घालायचं, त्यांना हे गंध गंध लावायचा आहे आपल्याला, त्यांना फुलं वगैरे अर्पित करायचं, एकदम साधी सोपी. आणि तुम्ही विड्या विड्या विड्याचे जे पाने आहे त्याच्यासमोर तुम्ही हळ हळकुंड म्हणा, एक सुपारी म्हणा, जे असं आपण गणपती समोर ठेवतो आपण गणपतीची जे पूजा वेळेला तसं आपल्याला करायचं आहे. नॉर्मल काही ह्याच्यामध्ये खूप मोठा आहे आणि की गुरुचरित्राची मांडणी कशी करायची, फक्त एवढं की त्याच्यामध्ये नियम दिलेले आहेत की ज्या वेळेला तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला बसता त्याच्या आधी एक दिवस आधी किंवा दोन दिवस आधी तुम्ही चार कुत्र्यांना आणि एक गाईला आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे. पोळीचा नैवेद्य द्या तुम्ही, जे तुमच्याकडे असेल पोळीचा नैवेद्य तुम्ही द्या चार कुत्रे एक गाईला. म्हणजे का, कारण की ते दत्तात्रयांचे प्रतीक मानलं जातात. कारण दत्तात्रयाचे तुम्ही कुठेही फोटो बघितला असेल त्यांच्या आजूबाजूला कुत्रे असतात बघा, त्याच्यामुळे त्यांना आधी पोळी द्यायचं आहे, त्यांच्यानंतर आपल्याला ती जे गुरुचरित्र पारायण आहे त्याची सुरुवात करायची आहे. तर गुरुचरित्र पारायणामध्ये कसं आहे की कट कठीण काही जास्त नाही की आपल्याला गादीवर बसायचं नाही, पलंगावर बसायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्यांच्या घरातलं जे अन्न आहे ते नाही खायचंय. का, कारण की आपण शुद्ध मनाने हे पूजा करतो, आपण ही सेवा करत आहे आणि एवढं म्हणजे एक प्रकारची तपश्चर्या झाली ती आपली. कारण आजकाल गादीवर बसणं, सोफ्यावर बसणं हे खूप कॉमन आहे आणि गोष्टी विसरून जातात. आणि जे खायची तळमळ असते ना, हे खाऊ ते खाऊ, स्पायसी स्पायसी खाणं, आणि त्यामध्ये तुम्ही जर कांदा लसूण नाही खाणार दुसरं तुम्हाला काही कडधान्य वगैरे नाही देणार. म्हणजे ही एक प्रकारची आपली तपश्चर्या म्हणून ह्याला आपण समजू शकतो. याच्यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फक्त एकच धान्य खा जेवायचं आहे. एक धान्य म्हणजे जसं तुम्ही जर ज्वारी जेवत असाल तर ज्वारीच जेवायचं आहे, चपाती जेवत असाल गव्हाचं तर चपातीच जेवायचं आहे, कारण की एकच धान्य आपल्याला ह्याच्यामध्ये जेवायचं आहे. आणि ते डाळी वगैरे तर ते कडधान्य झाले, फक्त धान्य एकच झालं आपल्याला. तर एक तर ज्वारी जेवा किंवा तर चपाती जेवा, पण त्यासोबत तुम्हाला फक्त भाजी जेवायची आणि त्या भाजीमध्ये कांदा लसूण अजिबात राहायला नाही पाहिजे. आणि त्याच्यामध्ये तेल वगैरे पण असतात, जसे की तुम्ही सूर्यफुलाचं जे फुलाचं तेल आहे ते तुम्ही वापरा, शेंग शेंगदाण्याचे तेल ते तुम्ही वापरू नका आणि सोयाबीनचं तेल वापरू नका, कारण कुठं ना कुठं ते कडधान्यामध्ये त्याचा समावेश होतो. असं थोडंसं नियमाने जर पाळलं गेलं, तुम्ही एवढी सेवा करताय तर थोडंसं अजून थोडंसं त्याला कडक करा. मग त्याने म्हणजे कसं होतंय, आपली जी तपश्चर्या आहे ना, एक पूर्ण एक त्याचा एक वेगळाच आपल्या तळमळीने राहते की बाबा आपण एवढं कडक नियमाने आपण एवढी सेवा केली आहे महाराजांची, असं आपल्या आपल्यालाच ऍक्च्युली मनाला शांतता भेटते. चांगली समोरचा माणूस आपल्याला कोणत्या भक्तीने कोणत्या भावाने देतो, त्याच्यामध्ये काय आहे, आपल्या मन आपल्याबद्दल त्याच्या मनात कोणती भावना आहे, ईर्ष्या आहे, मत्सर आहे, हेवा आहे. त्याच्यामुळे सांगितलं जातं की जेव्हा आपण पारायण करतो ना तेव्हा आपलं जी सेवा आहे ना ते खराब होऊ नये. म्हणजे आपण एवढं खूप चांगलं स्वयंपाक केलेला आहे त्याच्यामध्ये आणि एखादं कोणीतरी शिळी केळी म्हणा, शिळं काहीतरी आणून खराब झालेलं ते आपल्याला टाकून दिलं आपल्या अन्नामध्ये, तर तो कसं पूर्ण सगळंच खराब होऊन जातो ना. तसं आपण एवढं अंतर्करणाने आपण एवढं कठी नियम वगैरे पाळून जर आपण सेवा करताय तर त्यामध्ये तुम्ही थोडक्यासाठी दुसऱ्यांचं अन्न दिलेलं तुम्ही खाल्लं तर कुठं ना कुठं त्यांचं जे भावना आहे त्याच्यामध्ये आपली सेवा खंडित होऊ नये, आपली सेवा खराब होऊ नये, त्याच्यामुळे परान्न नाही सांगितलेलं आहे. पण तुम्ही एखादी सेवेकरी आहे, जसं मी सेवेकरी आहे, माझी मैत्रीण आहे अजून एक, ती पण स्वामी सेवेकरी आहे, तर त्याला परान्न म्हणणार म्हणलं जाणार नाही, कारण की सगळेच जे सेवेकरी आहेत ना ते एकच फॅमिली म्हणून म्हणलेलं आहे. ते सेवेकरी मुंबईला असो, ते सेवेकरी पुण्याला असो, ते सेवेकरी कोणत्याही गावामध्ये असो, कुठेही असो, पण सेवेकरी म्हणजे स्वामी सेवेकरी ती एकच फॅमिली आलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यांना काही प्रॉब्लेम नाही. स्वामी सेवेकरी स्वामी सेवेकरीच्या घरी जेवू शकतात, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला जर कडक करायचं आहे तर तुम्ही ते पण अवॉइड करू शकता. पण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की स्वामी सेवेकरीच असेल तर त्याला परान्न असं म्हणलं जाणार नाही. आणि कांदा लसूण आपल्याला नाही जेवायचं आहे, जमिनीवर झोपायचं आपल्याला, सोफा किंवा पलंग हे सगळ्या उशा वगैरे नाही चालत, उशा सुद्धा नाही चालत आपल्याला. आपण पलंगावरती हे चटई घेऊन जमिनीवर आपल्याला सतरंजी चटई ते चालते, त्याच्यावरती आपल्याला झोपायचं आहे. बाहेर जर तुम्हाला ऍक्च्युली सर्वात मोठं काय आहे की जेव्हा तुम्ही पारायण करता ना तर तुम्ही तुमचं जे गाव आहे त्या गावाची एक एक हद्द असते ना, सीमा असते, एक हद्द हद्द असते आपल्या आपली एका सिटी आहे. तर जसं मी आता नाशिकमध्ये राहते तर मी नाशिकच्या बाहेर नाही जायचंय मला. त्यावेळेला अजिबात शिवीगाळ, भांडण, तंटा कोणाच्याबद्दल वाईट विचार करणं असं प्लीज करू नका, कारण त्या तुम्ही जेवढं कडक नियमाने तुमचं जे करताय त्याच्यामुळे कुठं ना कुठं तो खराब करणार आहे, जसं मी आधी सांगितलं. त्याच्यामुळे असं दुसऱ्यांबद्दल काही वाईट विचार करू नका, चांगला विचार करा, देवभक्ती करा. संध्याकाळी मग तुम्हाला काही असं वाटतं दिवसभरात आपल्याकडून काहीतरी चूक झालेली आहे, हां, आणि स्वामींना नैवेद्य काय दाखवायचं आहे, तर नैवेद्य काय जे आपण जेवतो, जसं आज मी फक्त भाकरी जेवणार आहे, भाकरी जेवणार आहे आणि भाजी जेवणार आहे, तर मी जे जेवण करते ना तेच मी आधी स्वामींना दाखवणार. दत्तात्रेयांची जर फोटो असेल तुम्ही त्यांना, किंवा मूर्ती असेल तर त्यांना, माझ्याकडे स्वामींची आहे म्हणून मी स्वामींना ठेवलेले, तर जे स्वामींना आहे ते परत पोथी आहे त्यांना पण ते नैवेद्य दाखवायचं आणि परत आपण जेवायचं. म्हणजे जे आपण स्वतःसाठी बनवणार ना बिना कांदा लसूणचं, तर ते आपण त्यांना दाखवायचं आणि तोच आपण स्वतः जेवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आद अद्रक चालतो, कांदा लसूण नाही चालणार. आणि दुसरं म्हणजे कढीपत्ता, कोथिंबीर चालते, हिरवी मिरची चालते, जिरे चालतो, पालक आहे, हे सगळ्या प्रकारचे त्याचं वेगळं वेगळं आहे. ते व्हिडिओ वेगळं आपले म्हणजे चॅनलवरती आहे, तुम्ही एकदा बघा त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्या चॅनलवरती आहे, तर एकदा बघून घ्या की काय जेवायचं आहे काय नाही. हे एवढंच पा आपले नियम आहे, दुसरं काही नाही. नाहीतर गुरुचरित्र पारायण खूप मोठं हे नाही. आणि जे रोज एक एक दिवसाचं दिलेलं आहे त्या आपण त्या हिशोबाने आपल्याला वाचायचं आहे. जे आज तुम्ही जर पारायण सुरुवात करता आहे तर त्याच्यामुळे एक माळी श्री स्वामी समर्थ या जप करायचं आहे, प्रार्थना करायची आहे, एक माळ करायचा आहे स्वामी समर्थांचा, आणि गणपती अथर्वशीर्ष करायचा आहे, एक गायत्री मंत्राचा माळ करायचा आहे. त्या पद्धतीने दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही करता त्यावेळेला पण तेच अप्लिकेबल होणार. म्हणजे एक प्रार्थना करायची, स्वामी समर्थांचा जप करायचा, गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आणि गणपती अथर्वशीर्ष, परत दुसऱ्या दिवशी तेच. म्हणजे तिसऱ्या दिवशी परत काय करतात, पहिल्या दिवशीच ते सगळं करतात, गायत्री जप आणि स्वामी गायत्री मंत्राचा जप, स्वामी समर्थांचा जप पहिल्या दिवशीच करतात, नंतर करत नाही. मग ते असं नाही करायचं आपल्याला. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण परत घेतलं तर लगेच पोथी काढून दहावा अध्यायापासून चालू नाही करायचं असं, तर आधी हे सगळे प्रार्थना वगैरे करायचं, त्यानंतर मग आपण ते अध्याय वगैरे करू शकता. परत संध्याकाळी जर असं आपल्याला वाटलं कस कसं आहे, व्यक्ती आहे म्हणजे व्यक्ती व्यक्ती काय आहे, चुकीचा पुतळा आहे, तो चुका करतच राहतो. त्याच्यामुळे चुका आपल्याकडून हो न हो, कोणाला कोणाचं मन दुखवलं गेलं असेल, कोणाची काहीतरी वाईट आपल्याने काहीतरी कोणाला त्रास झाला असेल किंवा काहीतरी नियमांचा भंग झाला असेल आपल्याकडून, तर न कळतपणे होतात चुका. तर त्यासाठी आपल्याला संध्याकाळी जे आहे दिवाबत्ती वगैरे करून आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करायचा आहे त्या म्हणजे पोथी समोर बसून. आणि फक्त एवढंच त्यांना म्हणायचं की जे चूक आहे म्हणजे करून घ्या माझ्याकडून बिना काही न काही चुकता, आणि काही चूक वगैरे झाली असेल तर मला क्षमा करा म्हणून तुम्ही ते गोष्टी स्वामींना आपल्या सांगू शकता. लोड होईल व्हिडिओ. आज हा पंधरा तारीख आहे आणि आज मी जे आहे स्वामींचं जे गुरुचरित्र पारायण आहे त्याची मी सुरुवात केलेली आहे. कारण पंधरा ते एकवीस पर्यंत सात दिवस होतील माझे, आणि एकवीस तारखेला ज्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे त्या दिवशी सातवा दिवस राहणार आहे. आणि त्या दिवशी मस्तपैकी मग आपण काहीतरी खूप छान असे गोड वगैरे बनवूया आणि मग स्वामींना गुरु गुरुपौर्णिमा म्हणून स्वामींना दाखवूया.
आणि परत पोथीला दाखवूया आणि गुरुपौर्णिमा पण होऊन जाईल आपली आणि त्या दिवशी परत आपली पौर्णिमाची पूजा राहील, सत्यनारायण पण राहील त्या दिवशी. मग संध्याकाळी म्हणजे सगळे एकदाच असं होणार आहे, तर खूप छान येईल होईल. त्याच्यामुळे मी असं शेवटचे सात दिवसाला मी पारायण सुरुवात केलेली आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आता मी पण करू, तर तुम्ही पाच दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता. पाच दिवसाचं पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सतरा तारखेपासून करू शकता तुमच्या घरी गुरुचरित्राचं पारायण. तीन दिवसाचं सुद्धा तुम्ही घरी करू शकता, काही हरकत नाही. पण सात दिवसाचं जास्त असतं की आपल्याकडे लोड पडत नाही, नाहीतर आपल्याला ताण येतो की नाही खूप वाचायचं आहे खूप वाचायचं आहे. आणि जेव्हा जास्त वाचायचं असतं ना मग आपल्या फक्त आपण विचार नाही करत की काय सांगितले ते, मनाने मनाने वाचत नाही ते, मग आपल्याला वाचायचं म्हणून वाचायचं असं खूप गाई गोंधळ होऊन जाते. त्याच्यामुळे पाच दिवसाचा ठीक आहे, सात दिवसाचा पण ठीक आहे, तीन दिवसाचा तुम्ही करू नका असं, पण पाच दिवसाचं तुम्ही करू शकता. म्हणजे त्याच्यासाठी काय करायचं, असंच मांडणी वगैरे करायची आपण. आणि जसं एक दोन ज्या दिवशी कमी अध्याय असतो त्या दिवशी तुम्ही दोन दिवसाचं वाचून घ्यायचं, असं तुम्ही मोडून हे करू शकता. एक दिवशी दोन दिवसाचं वाचून घ्यायचं, परत दुसऱ्या दिवशी दोन दिवसाचं वाचून घ्यायचं आणि पुढचे जे आहे ते कंटिन्यू तुम्ही वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यांना साक्षात दत्त महाराज तुमच्या घरी येतात आणि जेव्हा दत्त महाराज तुमच्यासोबत आहे तर तुम्हाला कोणतं दुःख तुम्हाला भेसवणार आहे मला सांगा बरं तुम्ही. काहीच प्रॉब्लेम राहणार नाही तुमच्या आयुष्यामध्ये. व्यक्ती आहे म्हणजे प्रत्येकाला समस्या आहे काही ना काही, नोकरीचा आहे, घराचा आहे, शिक्षणाचा आहे, शिक्षण झालेलं आहे नोकरी होत नाही, नाही तर विवाह होत नाहीये, संतती होत नाही आहे, अशी कित्येक समस्या प्रत्येकाच्या पदरात पडलेली आहे. तसलं आणि कसं आहे, सगळ्या गोष्टी जर दिलं तर माणूस खूप हवेत उडल ना, तर त्याच्यामुळे सगळं प्रॉपर्टी खूप सगळं काही दिलेलं आहे. एशियातलं रिचेस्ट श्रीमंत व्यक्तीमधले ते व्यक्ती आहे, पण त्यांना असं त्यांच्या मुलांना असलं रोग दिलेला आहे की ते कुठंही इलाज त्याचा पूर्ण विश्वामध्ये त्याचा इलाजच नाही आहे, त्याचा ट्रीटमेंटच नाही आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की स्वामींची काय लीला असेल किंवा कोणत्याही देवांची किती लीला असेल त्याच्यामध्ये. तर असं अंबानींना जर प्रॉब्लेम आहे तर आपण तर कोणीच नाही आहे त्यांच्यासमोर. तर त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अक्षरशः ते लग्नाच्या वेळेला रडत होते की मी एवढं करोडोचा खर्च केला त्यांनी त्यांच्या लग्नावरती, पण स्वतःच्या मुलासाठी एक एक दिवसाचं बी चांगलं जे स्वास्थ्य आहे आपलं त्यांना कमवून देता आलं नाही, कारण ते मुलांना असं रोग आहे, कसं आहे तो एकदम विदूड आहे, थोडासा असं जाड आहे खूप जास्त, त्यांना एक ना हत्तीचा हत्तीचा जे रोग असतो ना त्याप्रमाणे काहीतरी एक रोग आहे, त्याचा ट्रीटमेंट कुठंच नाही आहे आयुष्यामध्ये. तर ते स्वतः लग्नामध्ये ते रडत होते, कारण कसं असतं आपल्याकडे सगळ्या काही गोष्टी आहेत तरी पण आपण एका गोष्टीने कमजोर आहे, आपल्या मुलांना ते सुख देऊ शकत नाही आपण. तर त्यावेळी खरंच एक आई वडील म्हणून मी विचार केला की खरंच माझ्या बी जर असं असलं तर मी पण स्वतःला किती माणसाला असं वाटतं ना प्रत्येकाला की आपल्याकडे एवढं आहे तरी आपण आपल्या लेकरांसाठी एवढं करू शकत नाही आहे. तर त्यामुळे त्यांना एवढा प्रॉब्लेम आहे तर आपल्या तर खूपच असते. तर तुम्ही नक्की गुरुचरित्र करा आणि तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम आहे त्यांना टाटा बाय बाय करा. तर नक्की करा गुरुचरित्र, त्याचा अनुभव घ्या आणि स्वामीचे सेवेकरी व्हा हमेशा. कोणी लोक काही टोंड करू, आपल्याला काहीच टेन्शन घ्यायचं नाही आहे. आपल्याला फक्त स्वामींना कधीच सोडायचं नाही आहे. कारण कसं आहे, लोक येतील, लोक जातील, बोलतील, आज समोर चांगलं बोलतात, उडं भांडण करतील किंवा ते आहे तेव्हा सगळे येतील, जेव्हा दुःखात असेल तेव्हा कोणी येणार नाही. फक्त सोबत तुमच्या उभे राहणार ते फक्त स्वामी महाराज. तुमच्या सुखामध्ये, तुमच्या दुःखामध्ये, तुम सगळं हमेशा आयुष्य ते सुरू ते शेवटपर्यंत तुमच्यासोबत उभे राहणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत प्रामाणिकपणा तुम्ही करा असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांची साथ कधी सोडू नका. आणि स्पेशल गुरुपौर्णिमा येत आहे म्हणजे त्यांना आपण काहीतरी आपली गुरुदक्षिणा, आपण तेवढे मोठे सेवेकरी नाही की खूप काहीतरी आपण त्यांना देऊ, पण आपल्या सेवा करून आपण त्यांना काहीतरी गुरुदक्षिणा, फुल नाही तर फुलाची पाकळी तर आपण देऊ शकतो त्यांना. तर गुरु गुरुसेवा तुम्ही नक्की करा, कारण ज्या वेळेला देव सोबत नाही देणार ना त्यावेळेला गुरु तुमच्यासोबत राहणार आहे. तर अशाच प्रकारची व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.